आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. धानोरी प्रभाग क्रमांक 1च्या नगरसेविका रेखा टिंगरे यांची पुन्हा एकदा कोलांटी उडी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटात प्रवेश. राज्यातील विधानसभेच्या निवडणुकीचं वातावरण चांगलंच तापू लागलं असून अनेक दिग्गज नेत्यांच्या झंझावाती प्रचारसभा, रॅली, रोड शो सुरू आहेत. त्यात अनेक इच्छुक नाराजांच्या मनधरणीचे प्रयत्न सुरू केले जात आहेत, तर अनेक जण एका पक्षातून दुसऱ्या पक्षात प्रवेश करत आहेत. ऐन विधानसभा निवडणुकीच्या वेळी पुण्यातील प्रभाग क्रमांक 1च्या नगरसेविका रेखा टिंगरे आणि त्यांचे पती चंद्रकांत टिंगरे यांनी पुन्हा एकदा पक्ष बदलला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत दोघांनीही शरदचंद्र पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याच्यात प्रवेश केला आहे. त्या 3 टर्म प्रभाग क्रमांक 1च्या नगरसेविका म्हणून निवडून आल्या होत्या. 2017च्या भाजपच्या लाटेत प्रभाग क्रमांक 1मधून त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर निवडून आल्या होत्या. 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी त्यांचे पती चंद्रकांत टिंगरे यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. मात्र पक्षांतर्गत कायद्यामुळे रेखा टिंगरे या राष्ट्रवादीतच होत्या. नगरसेवक पदाची मुदत संपल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते त्यांचा भारतीय जनता पक्षात प्रवेश झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर या दोघां पती-पत्नीने भाजपला रामराम ठोकत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटात प्रवेश केला होता. आता मात्र त्यांनी पुन्हा एकदा पक्षात बदल केला असून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला आहे. त्यांचा हा पक्षबदल सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या पचनी पडलेला दिसत नाही. रेखा टिंगरे, चंद्रकांत टिंगरे आपलं हे वागणं बरं नव्हं असाच काहीसा सूर सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये उमटत आहे. Action Maharashtra News, Pune.
इच्छिते की विजय हा आदरणीय बापूसाहेब पठारे यांचाच होणार आहे, कारण आदरणीय साहेबांचं महाविकास आघाडीची संपूर्ण ताकद, त्याप्रमाणे देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची वरदहस्त साहेबांच्या आप्पांच्या डोक्यावर असल्यामुळं विजय हा 100% बापूसाहेब पठारे यांचाच होणार आहे. मोठं मताधिक्य आम्ही त्या भागातनं बापूंना देऊन विजयी करू, विजयी गुलाल उडवतील एवढंच.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.